मनुके खाण्याचे फायदे व तोटे चला तर पाहूया. मनुके शरीरासाठी खूप फायदेशीर मानले जातात. चवीला गोड असल्यासोबत त्याचे काही फायदेही असतात. विशेषतः हिवाळ्यात मनुके खाण्यामुळे त्याचे काही फायदे होतात. मनुके खाण्याचा फायदा त्या लोकांसाठी होतो ज्यांची एनर्जी कमी प्रमाणात असते. त्यांनी एनर्जी वाढवण्यासाठी मनुके खावेत. त्यामध्ये फायबर, प्रोटीन, आयर्न, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी यासारखे पोषक घटक असतात. म्हणून त्यांनी रात्री मनुके पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्यामुळे त्याचे खूप फायदे शरीराला होतात. त्यामुळे शरीरामध्ये अँटीऑक्सिडेंट लेवल वाढते. मनुके शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, पण जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे त्याचे तुम्हाला तोटेही होतात. काही आरोग्य तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की एक दिवसात तुम्ही किती मनुके खाल्ले पाहिजेत? जे लोक कॅलरीज कमी करत आहेत त्या लोकांनी दिवसातून फक्त चाळीस ते पन्नास ग्रॅम मनुके सेवन केले पाहिजे. जास्त प्रमाणात मनुके खाल्ल्यानंतर त्याचे होणारे तोटे चला तर पाहूया. एक, पचनक्रियेवरती त्याचा वाईट परिणाम होतो. मनुक्यांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे पचनक्रियासाठी चांगले असते, पण हे अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे पचनक्रियावरती त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे पचनक्रियेच्या समस्या व पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. दोन, मनुके खाल्ल्यामुळे काही लोकांना त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तुम्ही जर पहिल्यांदाच मनुके खात असाल आणि त्यामुळे तुमच्या त्वचेवरती खाज होत असेल तर मनुके खाणे बंद करा. तीन, मनुक्यांमुळे तुमचे वजनही वाढू शकते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर तुम्ही योग्य मात्रेत मनुके खाणे गरजेचे आहे. चार. मनुक्यांमुळे साखरेचे प्रमाणसुद्धा वाढू शकते. मनुक्यांमध्ये शुगर आणि कॅलरीजचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये मनुके खाल्ले पाहिजेत आणि जर जास्त प्रमाणात खाल्ले तर तुमचा ब्लड शुगर वाढू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.